महिलांना प्रोत्साहन मिळावे यासाठी त्यांच्या या प्रोत्साहनाला प्रतिसाद देण्यासाठी भारत सरकारच्या वस्त्र मंत्रालयाचे हस्तकला सेवा केंद्र कोल्हापूर यांच्या वतीने नाशिक जिल्ह्यातील महिलांसाठी शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. नाशिक मधील गंगापूर रोडवरील सीएमसीएस कॉलेजमध्ये महिलांसाठी शिलाई मशीन वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. तसेच व्यासपीठावर उपस्थित मान्यवर यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच हँडीक्राफ्ट सर्व्हिस कोल्हापूरचे असिस्टंट ऑफिसर चंद्रशेखर सिंग तसेच सीएमसीएस कॉलेजचे प्राध्यापक यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी प्राजक्ता खांबेकर. मी आडगाव जत्रा हॉटेल इथून आलेली आहे. आज मी इथे जो कार्यक्रम आहे, टूलकिट टूलकिट वाटप जो कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी मी आलेली होती. जसं सिंग सरांनी आमच्यासाठी मागच्या वर्षी दोन हजार बावीसमध्ये एक प्रोग्राम राबवलेला होता ॲप्लिक वर्क म्हणून, तर त्याच्यात आम्ही ट्रेन झालेलो. साठ साठ दिवसाचा तो कोर्स होता. पण त्याच्यानंतर आम्हाला थोडंसं बाजारामध्ये येण्यासाठी आणि बाकी गोष्टी करण्यासाठी फायनान्शियल कंडिशन प्रत्येकाची सेम नसल्यामुळे थोडंसं मागे येत होतो आम्ही. आणि त्याच दृष्टीने गव्हर्नमेंटने आता आम्हाला टूल किट वाटप केलेलं आहे. आज जो कार्यक्रम होता त्याच्यात टूल किट वाटप झालेलं आहे. तर आम्ही सरांचे आणि गव्हर्नमेंटचे पण धन्यवाद करतो की आम्हाला ह्या टूल किट दिल्याबद्दल thank you. आणि आम्ही नक्कीच या टूल किटचा वापर करून आणि उपयोग.
चेक करिए, चेक करिए अपना अपना, आप भी अपना चेक करिए जाए.
नमस्कार, विद्या घायतक. आज सोळा डिसेंबर रोजी आज भारत सरकारमार्फत जे हस्तकला डिपार्टमेंट आहे, त्या हस्तकला डिपार्टमेंटमार्फत विविध कोर्सेस राबवले जातात.
एक एक्स्ट्रा टॉप किसके पास है?
त्या विविध कोर्सेसचा हस्तकारागिरांना खूप असा लाभ होतो. प्रत्येक वेळी वेगवेगळ्या फील्डमधले, वेगवेगळ्या कौशल्यांमधले आरी work, embroidery work, patch work असे विविध हस्तकौशल्य यामार्फत राबवले जातात. तसेच मागच्या वर्षी आमच्या संस्थेमध्ये काही महिला होत्या ज्या खूप गरजू होत्या. अशा महिलांना मागच्या दोन हजार बावीसमध्ये हस्तकला डिपार्टमेंटमार्फत काही ट्रेनिंग देण्यात आलं होतं ॲप्लिक वर्क आणि एम्ब्रॉयडरी वर्कचं. तर त्यामध्ये अशा काही महिला होत्या की त्यांची अक्षरशः परिस्थिती टूल किट खरीदण्यासारखी नव्हती किंवा मग त्या खरेदी करू शकत नव्हत्या, परंतु त्यांची काम करण्याची इच्छा अशी मोठ्या प्रमाणात होती. पण अशा वेळेला भारत सरकारने त्यांना या टूल किटमार्फत आज जे वाटप झालेलं आहे, टूल किट देऊन त्यांना एक चांगली संधी दिली आहे की त्यांनी भविष्यामध्ये चांगला बिझनेस त्यांचा डेव्हलप करावा, यासाठी खूप काही योगदान भारत सरकारकडनं आणि हँडीक्राफ्ट डिपार्टमेंटकडनं करण्यात आलेलं आहे.
आपल्या विभागाचे प्रमुख जे हस्तकला डिपार्टमेंटचे कोल्हापूर डिपार्टमेंटमार्फत चंद्रशेखर सर सिंग सर त्यांच्यामार्फत ह्या विविध योजना नेहमीच नाशिक विभागामध्ये ला राबवल्या जातात. आणि त्या विभागांमध्येच अशा असंख्य आज तुम्ही बघितलं असेल की चाळीस महिलांना पूर्ण चांदवड, नाशिक, इगतपुरी, मालेगाव या वेगवेगळ्या तालुक्यांमधून ज्या काही महिला गरजू या ठिकाणी आल्या आहेत त्यांना विविध असे एम्ब्रॉयडरी वर्कचं जे किट असतं, टूल किट, ते मिळालं आहे. पुन्हा शिलाई मशीन मिळाली आहे. आणि अशा या सर्व महिला या ठिकाणी बघितलं त्यांच्या चेहऱ्यावर तर आनंद नक्कीच तुम्हाला दिसेल, कारण एक चांगलं उत्तुंग असं जर बघितलं भविष्य जर त्यांना उभं करायचं असेल तर त्यासाठी त्यांना एक आवश्यक साधन सामग्री आज प्राप्त झालेली आहे. त्यामुळे मी सर्वांचे आभार मानेल, भारत सरकारचे आभार मानेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या हस्तकला डिपार्टमेंटचे जे प्रमुख आहे, जे कोल्हापूर डिपार्टमेंटचे आपल्या विभागाचे श्री चंद्रशेखर सिंग सर तसेच रितेश सर यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मेरा नाम चंद्रशेखर सिंह हूँ, Senior Assistant Director, Ministry of Textile Development Commissioner Handicrafts. आज हम नासिक में आ, ये हैंड एम्ब्रॉयडरी का improve tool kits improve tool kit देने का उद्देश्य क्या है? हमारा हस्तकला आर्टिजन को प्रोडक्शन ज़्यादा करने के लिए, और वो लोगों को ये मशीन परचेज करने के लिए उतना क्षमता नहीं रहता, उसके लिए Ministry of Textile Development Commission Handicraft से ये टूल किट फ्री में दे रहे। यहाँ पर हम टोटल चार पांच तालुका कवर करके हमारा हस्तकला का आर्टिजन कार्ड, हस्तकला का कार्ड, ऐसा कार्ड मिलता है, ये कार्ड मिलने वाले को टूल किट मिलता है. हाँ, ऐसा नहीं किसी को हम टूल किट नहीं दे सकते. ये टूल किट का ये कार्ड होने के बाद हमारे पास वो काम करके दिखाना चाहिए किसको नीड है टूल किट का, कौन काम करे, वही लोगों को हम कमेटी बना के तीन चार पांच आदमी का कमेटी बना के ऐसा सिलेक्ट किया है. आज हम ये कलेक्टर हाथ से ये टूल किट दिया है और ये टूल किट लेके आर्टिजन्स आगे उसका उन्नत जीवना करना और इसका प्रोडक्शन ज़्यादा करना, उसके लिए ये टूल किट हम बांटे. Thank you.
आज इथे आम्ही सर्व लोक उपस्थित आहोत हँडीक्राफ्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आणि त्याच्यासोबत जे जिल्हा प्रशासन आहे आणि एक ह्यामध्ये इम्प्रूव्ड टूलकिट देण्याचे जे महिला आहे लाभार्थी त्यांना इम्प्रूव्ड टूलकिट देण्याचा आज प्रोग्राम राबवण्यात आलेला आहे, ज्याच्यातून जे हँड एम्ब्रॉयडरी आहे त्यामध्ये जे कारीगर आहे, जे महिला आहे त्यांना खूप चांगला ह्यामध्ये सपोर्ट भेटेल आणि त्याच्यातून त्यांचे जे आत्मनिर्भरता आहे ते आणखी वाढेल. ते ह्याच्यातून आणखी चांगल्या प्रकारची ट्रेनिंग घेऊन आणि ह्या टूल किटचा वापर करून आणखी चांगल्या प्रकारने आणि आणखी सुंदर कृती ते घडणार आहे हे मी आता हाच आम्ही अपेक्षा इथे ठेवलेली आहे आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा दिलेली आहे. मी आज अशीच आमची अपेक्षा राहील की जे हँडीक्राफ्ट्स आणि जे हँडलूम्स आहे, जे भारतामध्ये आणि पूर्ण विश्वामध्ये खूप फेमस आहे, भारतामध्ये तयार होणारे हँडलूम्स आणि हँडीक्राफ्ट्स एम्ब्रॉयडरी जे आहे, त्या असंच त्याला एन्करेजमेंट भेटला पाहिजे आणि शासनातर्फे सुद्धा त्यांना अशा प्रकारचे कार्यक्रम घेऊन जास्तीत जास्त मदत केली पाहिजे. धन्यवाद.
या कार्यक्रमास नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जलज शर्मा, मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे संचालक लक्ष्मण लांडगे, सिनियर असिस्टंट डायरेक्टर हस्तकला चंद्रशेखर सिंग, जनशिक्षण संस्था नाशिकचे संचालक ज्योती लांडगे, C M C S college प्राचार्य रवींद्र पाटील, हस्तकला ट्रेनिंग ऑफिसर रितेश कुमार, स्वप्नचिन्ह बहुउद्देशीय संस्था सचिव विद्या घायतड, भास्करराव घायतड आणि इतर मान्यवर, लाभार्थी उपस्थित होते. स्टार न्यूजसाठी संकेत पवार, नाशिक.